नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
ऐश्वर्या राय हिच्यासोबतच्या घटस्फोटाबद्दल अभिषेक बच्चन याचा अत्यंत मोठा खुलासा, थेट म्हणाला. बॉलिवूड अभिनेत्री ऐश्वर्या राय आणि अभिषेक बच्चन यांच्या नात्याबद्दल विविध चर्चा रंगताना दिसल्या. मात्र या चर्चांवर अभिषेक बच्चन किंवा ऐश्वर्यानं अजिबातच भाष्य केलं नाही. मध्यंतरी सांगितलं जात होतं की ऐश्वर्या आणि अभिषेक बच्चन यांच्या घटस्फोटाची प्रक्रिया सुरू आहे. अनेकदा ऐश्वर्या राय मुलगी आराध्या बच्चन हिच्यासोबत विमानतळावर स्पॉट झाली. बच्चन कुटुंबातील कोणत्याही सदस्यासोबत ऐश्वर्या दिसत नाही. त्यामुळेच दावा केला जात होता की ऐश्वर्या आणि बच्चन कुटुंबातील वाद टोकाला पोहोचला. अनंत अंबानीच्या लग्नातही ऐश्वर्या राय बच्चन कुटुंबासोबत पोहोचली नव्हती, ती मुलीसोबतच वेगळी आली होती. मात्र त्यावेळी बच्चन कुटुंबियांनीही घटस्फोटाच्या चर्चावर भाष्य केलं नाही. आता अभिषेक बच्चन यांनी ऐश्वर्या राय हिच्यासोबतच्या घटस्फोटाच्या चर्चांवर पहिल्यांदाच भाष्य केलंय. अभिषेक बच्चन यांनी नुकताच पिपिंग मूनला एक मुलाखत दिली आहे. या मुलाखतीमध्ये अभिषेकला विचारण्यात आलं की सध्या तुमच्या आणि ऐश्वर्या रायच्या नात्याबद्दल ज्या काही अफवा सुरू आहेत त्याबद्दल तुमची मुलगी आराध्या हिला काही कल्पना आहे? यावर अभिषेक बच्चन यांनी म्हटलं, अजिबात नाही. मला जिथपर्यंत माहिती आहे तिथपर्यंत तिला याबद्दल काहीच कल्पना नाही. यासोबतच त्याने ऐश्वर्या राय हिच्यासोबतच्या घटस्फोटाबद्दल बोलताना म्हटलं की हे बकवास आहे, घटिकाणी चुकीचं आहे. कित्येक दिवसांपासून ऐश्वर्या आणि अभिषेक यांच्या घटस्फोटाबद्दल चर्चा सुरू होती. आता पहिल्यांदाच त्यावर अभिषेक बच्चन यांनी भाष्य केलं. अभिषेक म्हणाला की माझी मुलगी आराध्या चौदा वर्षाची आहे आणि तिला याबद्दल काहीच माहिती नाही. तिच्याकडे स्वतःचा फोन देखील नाही. ती खूप जास्त समजदार आहे, खूप छान आहे. आराध्याच्या आईनं तिला खूप जास्त चांगले संस्कार दिले. जर आराध्याच्या मित्रांना तिला फोन करायचा असतील तर ते तिच्या आईच्या फोनवर करतात. तिला तिचा अभ्यास करायला आणि शाळेत जायला आवडतं. मला वाटत नाही की ती आमची नावं गुगलवर सर्च करत असावी. पहिलाच अभिषेकनं सर्व गोष्टींवर थेट भाष्य केलं. काही दिवसांपूर्वीच आराध्या बच्चन हिचा वाढदिवस होता. नातीच्या वाढदिवसाच्या दिवशी बिग बीनी खास पोस्ट शेअर केली होती.